हातकलंगले तालुक्यातील नरंदे येथील गट क्रमांक दोनशे अठरामधील दहा हजार चौरस जागेत बंदिस्त हॉल व कंपाऊंड बांधकाम थांबवण्यासाठी आज नरंदे ग्रामस्थ ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी गेले असताना सदर जागेवरती बांधकाम करत असणारे नागनाथ स्टेशन सोसायटीचे संचालक हर्षवर्धन देशमुख नमिता देशमुख चेअरमन प्रतापराव देशमुख व अन्य शिक्षक सहकारी यांनी शिबीगारी केली ग्रामपंचायतीच्या सर्व महिला सदस्यांकडून हातकलंगले पोलीस ठाण्यात याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे यावेळी सरपंच पूजा करणे यांनी हातकलंगले पोलिसांना निवेदन दिले तसेच हातकलंगले तहसीलदार व हातकलंगले पोलीस निरीक्षक यांना सदर पक्षी तात्काळ लक्ष घालण्याची विनंती करण्यात आली आहे सदर घटनास्थळी संतप्त नागरिकांनी चालू असलेले बांधकाम थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु त्यावेळी झालेल्या वादावादीत काही प्रमाणात सदर बांधकाम पाडण्यात आले सदर घटनेची तात्काळ दखल घेऊन हातकलंगले विधानसभेचे विद्यमान आमदार अशोकरावजी माडे यांनी आपल्या सुतगिरणीवर तहसीलदार व पोलीस निरीक्षक व नरंदे ग्रामस्थांची तात्काळ बैठक बोलावून सदर प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी प्रयत्न केले परिणामी यासाठी शासकीय दरबारी लवकरात लवकर बैठक लावून सदर प्रश्न निकाली काढला जाईल असे आश्वासन विद्यमान आमदार अशोकरावजी माने यांनी दिले यावेळी नरेंद्र ग्रामस्थांच्या वतीने हातकलंगे तहसीलदार पोलीस निरीक्षक व जिल्हाधिकारी तसेच विद्यमान आमदार यांनी यामध्ये तात्काळ लक्ष घालून नरंदे ग्रामस्थांचा असणारा भावनेचा प्रश्न तात्काळ निकाली काढावा व सदर जागेवरती सुरू असलेली बांधकाम कायमस्वरूपी थांबवावे अशी मागणी केली यावेळी मोठ्या प्रमाणात नरंदे ग्रामपंचायतीच्या सरपंच सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते न्यूज ट्वेंटी फोरसाठी विनोद शिंगे चलो नागनाथ एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक प्रतापराव देशमुख साहेब यांनी जे दोनशे अठरा गावठाण त्या जागेवर जो बांधकाम करण्याचा जो घाट घातला आहे ते नरेंद्रकरांना कुठल्याही प्रकारे न पचवण्याची गोष्ट आहे कारण ती जागा प्राथमिक शाळेचं दे क्रीडांग स्वाशनभूमीत जाणारा रस्ता पाच लोकवस्ती आरोग्य केंद्र विविध प्रकारे अत्यावश्यक बाब म्हणून वापरली जाणारी जागा पण गावकऱ्यांची मापक अपेक्षा एवढीच आहे जागा त्यांनी घेतली घेऊ द्या त्याबद्दल तक्रार केलेली नाही नसणार पण त्यांनी कंपाऊंड घालू नये एक नरेंद्रकरांची प्रामाणिक आणि भावुकतेची हाक त्यांना दिली बऱ्याच वेळा विनंती केल्या पण ते ऐकायला तयार नाहीत ऐक आज काय कारणास्तव काय घडत गेलो पुढं आज आमदारसाहेबांच्याकडे आम्ही आलो होतो आमदारसाहेबांनी देरशीलदानाही संपर्क केला त्याचबरोबर अनेक दोन नेत्यांची नावं घेतली त्यांच्याबरोबर बैठक करून मार्ग काढवा सा असं सांगितलं आम्हाला त्यानंतर आम्ही गावकरीसोबत सर्व आमदार सोबत चांगली मीटिंग झाली आमची अशोकराव म्हणून पुणे यामध्ये चांगल्या प्रकारे लक्ष दिलं सहकार्य करण्याची भूमिका घेतली त्या त्याबद्दल मी नरेंद्र नरेंदेच्या नागरिकांच्या वतीने मी बापूलचं एकदा अभिनंदन आणि आभार पण मानतो सोसायटी सोसायटीवर नरंदे ग्रामस्थांचा गेली पंचवीस वर्ष वाद आहे क्रीडांगणाच्या जागेसंदर्भात खोटी नाट्य कागदपत्र शासनाला दाखवून शासनाच्या आणि ग्रामपंचायतीची प्रतापराव देशमुख या संस्थापकांनी दिशाभूल केलेली आहे आणि तो संरक्षित पोलीस पोलीसमध्ये बांधण्याच्या तयारीत आहे पण नरेंद्र ग्रामस कोणत्याही परिस्थितीत देणार नाही क्रीडांगणाला संरक्षित बांधू देणार नाही हा आमचा निर्णय ठाम आहे आणि हायकोर्टचा निकालही थोडे दिवसात लागणार आहे आणि जरी हायकोर्टचा निकाल त्याच्यासारखा लागला तरी सुद्धा ग्राउंडला संरक्षित भिंत बांधू दिली जाणार नाही झाला तर ग्रामस्थ एकत्र जमून त्यांना द्यायची ग्रामस्थांची इच्छा असेल तर आपण व्यवस्था करू याच्यापेक्षा कोणतीही भूमिका आमची दुसरी असणार ना। नाही एक तारखेपर्यंत आणि तहसीलदार साहेब आणि काय पोलिटिशियनची मेमाने साहेब यांनी आम्हाला एक तारखेपर्यंत कुठल्याही आंदोलनात तुम्ही आमदार साहेब आमदार असुग्रह माने साहेब यांनी एक तारखेपर्यंत तुम्ही कोणतंही तीव्र आंदोलन करायचं नाही कोणताही कायदा हातात घ्यायचं नाही आम्ही एक तारखेनंतर तुमची बैठक लावू आणि योग्य ते निर्णय घेऊ असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आणि म्हणून आज आम्ही आजपासून आमचं आंदोलन स्थगित करत आहे